Hello guys, welcome back to my YouTube channel. तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर इथे मयुरी ड्रॉइंग करत आहे. ड्रॉइंग, अभ्यास दोन्ही चालला आहे. तर मला आज बाहेर जायचं होतं. तिची मोठी बहीण आहे ना, तिचं ॲडमिशन करायचं. माझी मोठी ननंद, नंदाच्या मुलीची मुलं आहे, तर हिचं नाव आहे चिऊ. तर हिच्याच बहिणीच्या ॲडमिशनसाठी मला जायचं होतं, पण नाही का पाऊस चालू झाला, त्याच्यामुळे माझं कॅन्सल झालं जाणं. मी काम वगैरे केलं. तुम्ही माझ्या घरात कपडे बघू शकतात, ते वाळू राहिले. पावसामुळं काही ते वाळत नाही, तर तिथेच वाळत टाकले मी. आता आज काय ॲडमिशन करायला झालं नाही. आता बघू, उद्या जाऊ आम्ही ॲडमिशन करायला. आणि तिची मम्मी आता दाखला पण आणायला चालले, ते गावाला राहायचे ना, त्याच्यामुळं. आणि इथे मयुरीचं चाललं अभ्यास. मयुरीने अजून जेवण नाही केलं, तर मी मयुरीला काहीतरी बनवते. तसं मी भाताळा, पण तिने खाल्ला नाही. तर हा, मला फक्त एवढं बोलायचं आहे, माझं ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला मी भेटते नंतर. आता मयुरीला काहीतरी बनवत नाही, तिला तेच चालते जे आहे ते. खाल्लं तर खाल्लं, नाही त्यांनी खाल्लं. चला मग भेटूया आपण नंतर. ब्लॉगला कंटिन्यू करा. हॅलो गाईज, तर आता संध्याकाळ झाली आहे. माझा चहा वगैरे बनवून झाला आहे आणि इथे मी स्वयंपाक करते. बघा किचनवरती राडा किती झाला. आणि मयुरी तिथं बसली आजीपाशी, कार्टून पाहते. आणि आता मयुरीला आंघोळ करायची. दुपारपासून म्हटलं कर कर, नाही केली. आणि ना आंघोळ घालते मी मस्तपैकी, तिचं डोकं वगैरे विचरून घेते. चला भेटूया नंतर. माझा अवसान बघा कसं बेकार आहे. मला पण आवरायचं आहे. हॅलो फ्रेंड्स, तर आता मी बाजारात गेलो, बाजारातून जाऊन आलो आणि मी आज दुपारी ना एक पोळी शिवल्या इथे आणि ही एक साडी शिवली. आत्यानी दिला तिने. तर चला मी ब्लॉग त्यांनी ते करते आणि मी का आणि तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडत नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मयुरी मोबाईल बघते आणि खाऊ खाऊ राहिली आहे. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. बाय.